सिंगापूर दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्यात शिष्टमंडळस्तरीय चर्चा. सेमीकंडक्टर क्षेत्रातील भागीदारीसह अनेक करारांवर स्वाक्षऱ्या. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणात सिंगापूर प्रमुख देश असून गेल्या 10 वर्षात दोन्ही देशांमधला व्यापार जवळपास दुप्पट झाला असल्याचं पंतप्रधान मोदी यांचं प्रतिपादन. नवी दिल्लीत पहिल्या आंतरराष्ट्रीय सौर महोत्सवाला प्रारंभ. हरित भविष्यासाठी भारत वचनबद्ध असल्याची पंतप्रधानांची व्हिडिओ संदेशात ग्वाही. विशिष्ट योजना आणि प्रोत्साहनाच्या माध्यमातून भारतात सौर ऊर्जा किफायतशीर झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. गेल्या 10 वर्षात सौर ऊर्जा क्षमतेत 32 पट वाढ. आज राष्ट्रीय शिक्षक दिवसानिमित्त नवी दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातल्या 82 अध्यापकांचा गौरव. महाराष्ट्रातल्या 4 जणांचा समावेश. भारताच्या विकासाबाबत जागतिक संस्था आणि रिझर्व्ह बँक यांनी वर्तवलेले अंदाज एकमेकांशी मेळ खाणारे असून विविध क्षेत्रात अर्थव्यवस्थेची घोडदौड दिसत असल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांचं प्रतिपादन. राज्यातल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या UPS, NPS आणि राज्य शासनाच्या सुधारित निवृत्ती योजनेपैकी एका पर्यायाची निवड करण्याची संधी दिली जाईल. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेत ST कर्मचाऱ्यांच्या संपावर तोडगा. मूळ वेतनात 6,500 रुपयांची वाढ देण्याची सरकारची घोषणा. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांना 5 ते 19 सप्टेंबर या कालावधीत पथकर माफी देण्याचा सरकारचा निर्णय. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळा हानी प्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे याला काल रात्री उशिरा ठाणे जिल्ह्यात कल्याण इथं अटक. 65 मिलीमीटरपेक्षा अधिक अतिवृष्टी झालेल्या भागात पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा. आणि पॅरिस.